का नक्की आहे ना?
हो. हो.
म्हणजे तुम्ही निवडणुकीमुळं अभ्यासात काही तुमचा परिणाम होणार नाही नक्की?
नाही. हो.
हा, मग तू मुलींना सांगितलं असेल, मुलांना सांगितलं असेल, काय सांगितलं मतदान करण्याचं आवाहन कसं केलं?
हो. अ, त्यांना सांगितलं की मी तुमच्या सर्व म्हणजे कोणत्याही सायन्स किंवा कॉमर्स, आर्ट्स या कोणत्याही याच्यात भेदभाव करणार नाही. सगळ्यांना समान, म्हणजे कोणाची कोणाची काही अडचण असली तरी मी सोडवेल.
मुलांमध्ये कोणताही भेदभाव न करता समस्या सोडविल असं या मुलीचं म्हणणं आहे. तुझं काय म्हणणं आहे निवडणूक?
निवडणुकीसंदर्भात काय नाही सर, मी प्रत्येक म्हणजे विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की तुमची कोणतीही अडचण असेल तर मला सांगा, मी प्रत्येक अडचणीला सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करीन आणि जर त्या गो गोष्टीवर मला सोल्युशन नाही निघालं तर त्या दिवशी मी या पदाचा राजीनामा द्यायला तयार राहील.
तू सोल्युशन नाही निघालं तर पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे. शंभर त्यांना काय सांगितलं, कसं आवाहन केलेलं आहे?
मी विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही मला मत द्या, मी तुमची प्रत्येक तुमची कुठलीही समस्या असू द्या, तुम्ही मला माझ्याशी शेअर करा, मी ती सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करील.
तुमच्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील असं या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. तुझं काय म्हणणं आहे?
माझं पण तेच माझं पण तेच म्हणणं आहे की मी सगळ्या स समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्यांना मी असं सांगितलं आहे, आश्वासन तर प्रत्येकजण देतं, पण मी त्यांना सांगितलं मी आश्वासन न न देता माझ्या कामाशी, माझ्या पदाशी प्रामाणिक राहून तुमच्यासाठी काम करेल.
या अगोदर काही विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवल्यात का तू? अशा काही अनुभव आहे काही?
नाही, अनुभव तर नाही याच्या आधीचा, पण ह्या गोष्टीतून अनुभव नक्कीच घेईल.
या गोष्टीतून अनुभव नक्कीच घेशील. हा, बरं, तुझं काय?
आपण कितीही जरी म्हणजे पाठिंबा तर सर्वजण देतात, तो सोबत उभं राहिला, सोबत उभं असलं ना तर फरक पडतो. आणि प्रत्येकजण म्हणतं की राजकारणी लोक फक्त आश्वासनं देतात, मी ते सिद्ध करू शकते. आश्वासनं नाही देत तर मी वेगळं काहीतरी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल त्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांचे जे प्रश्न असतील त्यांचे नक्कीच निराकरण नक्कीच करेल त्यांचे प्रश्नांचं.
तर त्यांच्या समस्या नक्कीच सोडविल असं या मुलीचं म्हणणं आहे. तुला काही अनुभव आहे का या अगोदर कोणाच्या काही समस्या वगैरे सोडवल्यात का मुलींच्या, मुलांच्या?
नाही.
नाही, पहिलीच वेळ आहे तुझी.
हो, मी पहिल्यांदाच.
बरं, मग कशा पद्धतीने समस्या सोडवणार तू? समजा मुलांना पास मिळत नाहीये, मग तू काय करणार त्यावेळी?
मी शिक्षकांशी बोलून अ, त्यांना सांगून की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
तू पण समस्या सोडवण्यासाठी नक्की तू मुलींना आवाहन केलं असेल ना मतदान करा, कशा पद्धतीने आवाहन केलं होतं?
मी आव्हान केलं की मला तुम्ही मतदान द्या, की अ, मी योग्य पद्धतीने तुमचे अ, समस्यांना निराकरण करणार आहे. पण जर त्यांना वाटत असेल की मी अ, नाही आहे चांगले उमेदवार, तर त्यांनी दुसऱ्यांना पण दिलं तरी काही अडचण नाही. मला काही असं हे नाही की मीच आले पाहिजे, माझ्यापेक्षा कॉमर्स, सायन्स कोणी जरी आलं तरी हरकत नाही. फक्त त्यांनी ना ज्या विद्यार्थ्यांच्या अडीअडचणींना त्यांचं निराकरण केलं ना तर याच्यातच अ, खूप चांगलं हे आहे.
अतिशय छान मनोगत या ताईनं व्यक्त केलेलं आहे.
तर हे विद्यार्थी निवडणुकीसाठी अ, उभे आहेत जी एस आणि एल आर पदासाठी. तर या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की या विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या ज्या मुलांच्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यापुढे विद्यार्थ्याला कोणतीही अडचण आल्यास त्यांची अडचण आम्ही नक्की सोडवू असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. या शिक्षण विभागाच्या या निवडणुकीचे अ, निवडणूक प्रमुख म्हणून जे काम पाहत आहेत वि- निवडणूक विभागाचे, आपण त्यांच्याशी दोन मिनिटं बोलणार आहोत. तर एकंदर सर, निवडणूक घेण्यामागचा उद्देश काय आहे तुमचा?
निवडणूक घेण्यापाठीमागचा मुख्य उद्देश भविष्यातील जबाबदार नागरिक म्हणून त्या विद्यार्थ्यांनी भविष्यकाळात जबाबदारीने आपल्या राज्यकर्त्यांची निवड करावी, मतदानाचं महत्त्व त्यांना कळावं, मतदानापासून ते दुरावले जाऊ नयेत याचं प्रशिक्षण त्यांना देण्याचा मुख्य हेतू आहे.
मग निवडणुकीची सुरुवात तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने अर्ज भरणे असेल, अ, नंतर छाननी असेल, हे कशा पद्धतीने केलेली आहे एकंदर प्रक्रिया?
एकूणच निवडणूक ही केवळ मुलांच्या करमणुकीसाठी नाही तर भविष्यकाळाचं शिक्षण म्हणून घेतो आहे. तर त्यानुसार आम्ही प्रथमतः निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाची अधिसूचना, त्यानंतर नामनिर्देशनपत्र दाखल करणे, माघारी छाननी सॉरी छाननी माघारी, त्यानंतर चिन्हाचं वाटप हे केल्यानंतर पुढे आचारसंहिता हाही घटक विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचवला आणि मतपत्रिकेमध्ये आम्ही नोटाचा अधिकार दिलेला आहे. तो नोटाचा अधिकार म्हणजे नकारात्मक मताधिकार याही घटकाचं आम्ही महत्त्व सांगितले. त्यामध्ये प्रामुख्याने समजा उदाहरण द्यायचं म्हटलं तर नोटाचा अधिकारात जर पंधरा टक्के विद्यार्थ्यांनी जर त्या निवडणुकीत नोटाचा अधिकार वापरला तर ती निवडणूक रद्द होईल आणि ती का झाल्यानंतर पुढची निवडणूक कशा प्रकारे त्यावेळेस कशी असेल, समजा ते पात्र असलेले विद्यार्थी त्या पुढच्या निवडणुकीला अपात्र असतात, हा जो कायदा आहे याचंही शिक्षण त्यांना दिलं. त्यानंतर डिपॉझिट अनामत रक्कम ही कशासाठी आहे, त्याचे दहा टक्के मतं, त्या दहा टक्के मतं नाही मिळाल्यास त्याची अनामत रक्कम जप्त होणे या भूमिका देखील त्यामध्ये दिलेल्या आहेत. त्या अनामत रक्कम का असते तर तो लोकमान्यता किंवा लोकजनाधार या गोष्टींचं महत्त्व त्यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला. याशिवाय भविष्यकाळात ते विद्यार्थी खिलाडू वृत्तीने आपल्या राजकीय जीवनामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी भाग घेतील, व्यक्तिगत कौटुंबिक जीवनामध्ये समाजाच्या प्रती देशाच्या प्रती योगदान देण्याचा ते प्रयत्न करतील आणि लोकशाही वृद्धिंगत करण्यासाठी एक एक जबाबदार घटक म्हणून त्या ठिकाणी काम करतील अशी अपेक्षेने आम्ही विद्यार्थी घडवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच अतिशय चांगला प्रयत्न या महाविद्यालयामध्ये होत आहे. लोकशाहीचं बळकटीकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. आपल्याकडे संस्थेचे अ, कार्यकारिणीचे चेअरमन आहेत तिथे, आपण त्यांच्याशी दोन मिनिटं. सर, आपल्या महाविद्यालयामध्ये अतिशय स्तुत्य उपक्रम होत आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला जातो आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना पुढे जाऊन नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, याचं प्रशिक्षण या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं जाईल. आणि निवडणूक कशा पद्धतीने होते, आमदार खासदार हे जे जे निवडले जातात किंवा पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांच्यासाठी मतदान करताना काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजेत हे सर्व त्यांना प्रशिक्षणात जाणवावं आणि त्या निमित्ताने त्यांची निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण कशा पद्धतीने हँडल केली जाते हे सर्व माहिती व्हावं, यासाठी हा स्तुत्य उपक्रम आमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये राबवला जातो. सर्व शिक्षकवृंद वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सगळी माहिती देत असतात आणि त्याच्यातनं पुढची भविष्यातली पिढी घडावी असा निश्चितपणे उद्देश आहे.
पुढची पिढी घडण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम आहे. आपल्यासोबत आहेत महाविद्यालयाचे उपप्राचार्य जोंधळे सर, आपण त्यांच्या भावना या संदर्भात जाणूया. सर, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
मतदानाचा अधिकार अठरा वर्षानंतर प्राप्त होतो आणि हे जे विद्यार्थी आहेत हे अठराच्या उंबरठ्यावर असणारे आहेत. त्यांना मतदानाचं पवित्र कार्य कसं बजवावं याची प्रत्यक्ष अनुभव मिळावा हा आमचा एक उद्देश आहे. त्याचबरोबर नेतृत्व कसं विकसित व्हावं त्याची पहिली पायरी आम्ही ही निवडणूक समजतो. त्यातून राजकीय नेतृत्व त्या ठिकाणी विकसित होऊ शकतं. विजय असेल, पराजय असेल, तो कसा साजरा करावा, कसा पचवावा याचासुद्धा बाळकडू या ठिकाणी या माध्यमातून मिळावं आणि भविष्यातील हे नागरिक सजग अशा प्रकारचे बनावेत या उद्देशाने आपण ही प्रक्रिया या ठिकाणी राबवत असतो. ही प्रक्रिया आपण गेल्या बारा तेरा वर्षापासून राबवतो. प्रत्यक्ष मतदानाची मतदान केंद्र असेल, सगळी अनुभूती अनुभव देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत असतो.
नक्कीच अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आपल्यासोबत आहेत देशमुख सर बोलण्यासाठी आहे. देशमुख सर, तुमच्या या निवडणुकी पाठीमागचा उद्देश आणि ही निवडणूक निकोप होण्यासाठी जे अतिशय चांगलं काम केलं गेलं आपल्या शाळेमध्ये, या
लोकशाहीचं बळकटीकरण करण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून उपप्राचार्य दीपक जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम राबवला जातो. विद्यार्थ्यांचं नेतृत्व, विद्यार्थ्यांनी नेतृत्व कसं करावं यातून ते विद्यार्थी शिकतात आणि लोकशाहीमध्ये निकोप लोकशाही कशा पद्धतीने राबवली जाते याचे धडे या निवडणुकीच्या माध्यमातून दिले जातात. अतिशय चांगला उपक्रम आहे.
निकोप निवडणुकीचे धडे देण्यासाठीचा हा उपक्रम आहे. सर, तुमचं काय म्हणणं?
अ, निश्चितच एक अ, बळकट लोकशाही व्हावी, विद्यार्थ्यांना सर्वांना लोकशाहीचं ज्ञान व्हावं. मतदान हे एक पवित्र कार्य आहे. मतदान हे पवित्र कार्य आपण करायलाच हवं या संबंधीची जाणीव या माध्यमातून विद्यार्थ्यांना होते. आणि गेले दोन वर्ष कोरोना कालावधीमध्ये हे सर्व ॲक्टिव्हिटीज होत नव्हत्या. आज तुम्ही बघत असताल सर्व विद्यार्थ्यांमध्ये खूप सारा उत्साह आहे. मतदान प्रक्रिया आणि सर्व मतदान प्रचार, आता यानंतर मतमोजणी होणार आहे. या सर्व माध्यमातून विद्यार्थी ह्या सर्व गोष्टी शिकतायत आणि यातूनच उद्याचे सुजाण नागरिक घडण्यास मदत होणार आहे असं मला वाटतं.
उद्याचे सजग नागरिक घडवण्यासाठीचा हा उपक्रम आहे असं या सर्वांचं म्हणणं आहे. तर आपण आता प्रत्यक्षात पाहणार आहोत की ही निवडणूक कशा पद्धतीनं होत आहे. चालू राहते कॅमेरा. तर आपण आता मतदान केंद्रामध्ये जात आहोत आतमध्ये. तर या ठिकाणी मतदान केंद्रावरती लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. थोडंसं जागा दे मला. तर या ठिकाणी आपण मतदारांच्या रांगा पाहत आहोत. या ठिकाणी आपण या सर या आतमध्ये आहे मतदार, हे मतदान केंद्र आहे. या ठिकाणी मतदान अधिकारी आहेत की ते विद्यार्थ्यांना एकंदर दाखवत आहेत, त्यांचं नाव प लिहून घेत आहेत, त्यांचं ओळखपत्र शोधत आहेत आणि त्यानंतर त्यांना मतदान कसं केलं पाहिजे या संदर्भातली माहिती देत आहेत. तर या ठिकाणी मतदान अधिकारी आहे. त्याच पद्धतीनं या इकडे दाखवा, या ठिकाणी मतदान कक्षही उभा केलेला आहे का ते जेणेकरून हे मतदान कोणालाही पाहता येऊ नये, मतदान कोणाला केलेलं आहे त्यासाठीचा हा लोकसभा विधानसभेला जसा सेटअप असतो अगदी त्याच पद्धतीनं या ठिकाणी हा मतदान कक्ष उभा केलेला आहे. त्या ठिकाणी एक आणि या ठिकाणी असं दोन ठिकाणी एल आर आणि जी एस या दोन मत याच्यासाठी मतदान ठेवलेले आहे. त्यासाठी एक मतपेटीही या ठिकाणी ठेवलेली आहे. मतदान केल्यानंतर मतपेटीमध्ये मत टाकण्यासाठीच्या पेट्याही त्यांनी तयार करून अधिकारी आहेत की जे त्यांना त्यांचं ओळखपत्र पाहून त्यांच्या नावावरती टिकमार्क करून जेणेकरून बोगस बोगस मतदान होऊ नये किंवा कोणीही डबल मतदान करू नये यासाठीची ही अतिशय व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. आणि त्यांचे नाव पाहून त्यांना मतदान करण्यासाठी या ठिकाणी हे सांगत आहेत. या ठिकाणी मतदान उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहे की जेणेकरून बोगस मतदान होऊ नये, त्याच्यावरती आळा बसावा यासाठी हे मतदान अधिकारीही या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदर लोकसभा, विधानसभा किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ज्या पद्धतीने होतात अगदी त्याच पद्धतीचं हे अनोखं मतदान आपण या ठिकाणी पाहत आहोत. Modern school of junior college या कॉलेजचा अतिशय असा हा उपक्रम आहे. Swarajya Maza साठी आबासाहेब मलिक, अकोले.